नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ऑल अबाउट एज्युकेशन या यूट्यूब चॅनेलवरती. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन खास अपडेट घेऊन आलो यात EPFOबद्दल. तर ही अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही EPFOबद्दल अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर पाहूयात. इथे बघा हेडलाईन, एवढी बेसिक सॅलरी देखील 1 करोड रुपयांचा रिटायरमेंट फंड देऊ शकते. तर बेसिक सॅलरी आपण उदाहरणामध्ये घेऊन रिटायरमेंटमध्ये फंड किती येईल ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF ही एक सेवानिवृत्ती बचत योजना आहे, जी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे चालवली जाते. तर कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती लक्षात घेऊन EPF खाते तयार करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या निवृत्तीच्या दिवसांमध्ये आर्थिक सुरक्षा मिळू शकेल. जर तुम्ही या योजनेमध्ये संयम राखाल तर तुम्हीसुद्धा निवृत्तीसाठी मोठा निधी तयार करू शकता. वयाच्या 25व्या वर्षी जर तुमचा पगार मिनिमम बेसिक आणि महागाई भत्त्यासह 18,000 रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर 1 कोटी रुपयाचा निधी मिळेल. परंतु यामध्ये तुम्हाला पैसे न काढता योगदान चालू ठेवावे लागेल. तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या फंडातून अधूनमधून पैसे काढणे टाळावे लागेल. तर EPF रिटायरमेंटचे टेन्शन दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे? तर पहा, रिटायरमेंटनंतर टेन्शन फ्री जीवन जगण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा रिटायरमेंट फंड असणे आवश्यक आहे. काही नियमित मासिक उत्पन्न किंवा पेन्शन व्यतिरिक्त तुमच्यासाठी त्या दिवसांमध्ये पुरेसा निवृत्ती निधी असणे आवश्यक आहे. तर आजपासून निवृत्तीपर्यंतचा विचार केला तर किमान 1 कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. जास्त चांगल्या आयुष्यासाठी 2 कोटी रुपयांची निधी आवश्यक आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये खाते हा तणाव दूर करू शकतो. भविष्य निर्वाह निधी खाते हा तुमचा तणाव दूर करू शकतो. EPF खात्यात पैसे जमा करण्याचे नियम पहा इथे. सध्या या खात्यावर वार्षिक 8.25% व्याजदर आहे. तर EPF खात्यासाठी कर्मचाऱ्याला त्याच्या पगारांच्या 12% योगदान द्यावे लागेल, ज्यात मूळ वेतन आणि महागाई भत्ता समाविष्ट आहे. कंपनी किंवा नियोक्ता देखील स्वतःच्या वतीने समान रक्कम योगदान म्हणून देते. तर कंपनीच्या योगदानांपैकी 8.33% EPS म्हणजेच पेन्शन फंडात जातो. तर EPFमध्ये कंपनीचे योगदान केवळ 3.67% आहे. अशा प्रकारे दोघांच्या योगदानाची रक्कम जोडून तुम्ही एका वर्षात EPF खात्यात किती पैसे जमा केले हे शोधू शकता. तर उदाहरणांमध्ये पाहूया आपण इथे. EPF कॅल्क्युलेटरनुसार 18,000 रुपये बेसिक सॅलरी असेल तर तुम्हाला 1 कोटी निधी देईल का? तर पहा इथे.
समजा तुमचे वय 25 वर्षे आहे आणि निवृत्तीचे वय हे 60 वर्षे असणार, तर मूळ पगार प्लस DA धरून 30,000 रुपये असणार. तर कर्मचारी योगदान यामध्ये 12% आणि कंपनीचे योगदान 3.67%. वार्षिक वाढीचा अंदाज हा 5%, तर PFवरील व्याज हा 8.25% प्रतिवर्ष असणार आहे. तर यामध्ये एकूण योगदान 55,06,168 रुपये इतके होणार. तर निवृत्तीवर निधी हा 2,17,24,737 रुपये असणार आहे. टोटल पाहता 2.17 कोटी इतके होणार. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची माहिती EPFO बाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.